मध्यवर्ती बँकेचा काल एक निकाल लागला की सन्माननीय अध्यक्ष, माजी राज्यमंत्री, माजी आमदार बच्चू भाऊले हे जे विभागीय निबंधकांनी निर्णय दिला आणि तेले अपात्र ठरवलं. अपात्र ठरवताना एक निकष दिला की सहकार अधिनियम त्यानुसार एका वर्षी ज्या व्यक्तीला शिक्षा झाली त्या व्यक्तीले अध्यक्ष पदावर राहता येत नाही. अशा निकषाच्या आधारे हरिभाऊ मोहोळच होत ना ते मोहोळ, हरिभाऊ मोहोळ यांच्या जो निकाल हे होता म्हणजे याचिका टाकली त्याचा निर्णय लागला. पण एक दुसरं असं डोसकं खाजवणार जे एका इकडे मोजरीन झालेलं बच्चू भाऊचं आंदोलन आणि दुसऱ्या बाजूनं हा ताबडतोब आला निर्णय, म्हणजे सासू जायची मेवना अशी अशी गोष्ट झाली. तर माझं माझ्यासोबत मध्यवर्ती बँकेचे सन्माननीय संचालक आनंदराव काळे आहेत. भाऊ मला एक सांगा, मातोच प्रश्न, एका इकडे आंदोलन दुसऱ्या इकडे अपात्रता, हे राजे असं ठरवून केलेला कार्यक्रम तर नाही वाटत?
ठरवून केलेलाच कार्यक्रम आहे. काय झालाय माहिती आहे का, तेरा मेची ऑर्डर आहे असं मला बाहेरून माहिती पडलं, पण अजूनपर्यंतही आमच्या अध्यक्ष महोदयांना ती ऑर्डर आलेली नाही आहे. एक महिना झाला, कुठल्याही स्पीड पोस्टानी म्हणा, कुठल्या नॉर्मल पोस्टानी म्हणा, रजिस्टरनी म्हणा किंवा बाय हँड जे आहे ती ऑर्डर पोचायला पाहिजे होती. जर ऑर्डर पोचली नाही किंवा आंदोलन संपलं आणि दुसऱ्या दिवशी अपात्रतेची ऑर्डर बाहेर येणे, एक महिना ऑर्डर का शांत होती, एक महिना ऑर्डर बाहेर का नाही आली, एक महिना मीडियाला का ऑर्डर भेटली नाही, या बाबतीत संभ्रम आहे, क्वेश्चन मार्क आहे. म्हणजे अधिवेशन संपणे आणि दुसऱ्या दिवशी ऑर्डर निघणे, मग तेरा मेची ऑर्डर एक महिना करत काय होती आणि अधिवेशन संपल्यावर म्हणजे उपोषण संपल्यावरतीच का बाहेर आली, याच्या बाबतीत तुम्हाला काय वाटते? आम्हाला ऑर्डर अजूनही भेटली नाही, तुम्ही आम्हाला सांगताय की अपात्र झाले म्हणून. दुसरा विषय असा आहे की एक कायदा काय म्हणते, एखाद्याला शिक्षा झाली असल्यास, पण काय आहे, बच्चूभाऊ कडू यांना ज्या नाशिक सत्र न्यायालयानं शिक्षा ठोठावली होती त्याच्या बाबतीत मुंबई हायकोर्टमध्ये बच्चूभाऊंनी अर्ज केला आहे. त्या अर्जामध्ये त्यांना स्थगिती भेटली आहे. स्टे म्हणजे तात्पुरती शिक्षा स्थगित. ते शिक्षा स्थगित असल्यामुळे शिक्षा थोडी झाली आहे त्यांना, शिक्षा झाल्यावरती अपात्र होणार अशा अशा पद्धतीचा आमच्याकडे स्टे आहे. त्या बाबतीत आम्ही कागदपत्र आमच्या उत्तरामध्ये जेटीला दिलेले आहे. आता जेटींवरती कुठल्या पक्षाचा काय प्रेशर आहे आणि कुठले तक्रार करते कोणत्या पक्षाच्या आणि कोणत्या पक्षाचं सरकार आहे ते सगळं सगळ्यांना माहित आहे. म्हणजे कोण कोणाच्या विरोधात लढलं आणि कोण कोणासाठी भांडून राहिला हा संभ्रम तयार झालेला आहे जनतेच्या मनात.
आता भाऊ तुम्ही हे माय क्लिअरच केलं की त्याच्यावर स्थगिती भेटल्या म्हणजे शिक्षा झाली नाही. पण आता प्रसार माध्यमावर जे कसं आम्हाला बी नसं अर्धवट माहित होते, आम्हाला असं वाटतं तो पहिले सांगते का मी पहिले सांगतो, आमच्या लागते राव पहिले, म्हणून त्या शिक्षा. पण दुसरी गोष्ट झाली, एकीकडे बच्चूभाऊ म्हणतात की A D C Amravati district cooperative bank जी आहे हे शेतकऱ्याच्या हिताची आहे आणि तुम्ही तर इकडे सहा कोटी रुपयांना गड्डा पाडला राजो, हा तर तुमच्यावर आरोप होऊन राहिला हो.
कसं आहे, जो आरोप झालेला आहे कुठल्याही बँकेचा ताळेबंद हा मार्च महिन्याच्या वरती होतो, ना की महिन्याच्या हिशोबावरती होतो. डिसेंबर महिन्यामध्ये जे आजपर्यंत झालेलं नाही, म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये सगळ्या कर्मचाऱ्यांना सगळ्यात कमी पगार होता. डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही सहा कोटी रुपये सत्तावन्न लाख रुपयाची पगार वाढ दिली, त्याच्यामुळे त्या महिन्यामध्ये तो लॉसमध्ये होता. परंतु मार्चचं ताळेबंद जे असतं, मार्चचं ऑडिट असतं, त्या हिशोबानं आमची बँक हे एकोणसाठ लाख एकोणसाठ कोटी रुपयाने प्रॉफिटमध्ये आहे. माझ्याकडे आकडे आहे, दोन हजार एकवीस मध्ये कर्जमाफी झाली होती बँकेची, तेव्हा एक्क्याऐंशी कोटी रुपये बँक प्रॉफिटमध्ये होती. त्याच्यानंतर दोन हजार बावीस मध्ये एकोणतीस कोटीनं होती, त्याच्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये सत्तावन्न कोटीनं होती, दोन हजार चोवीस मध्ये चौतीस कोटी. त्या या चौतीस कोटी का बरं होती? व्याज परताव्याचे पैसे परत आले नाही अजूनपर्यंत, म्हणून ती बँक चौतीस कोटीनं प्रॉफिट प्रॉफिटमध्ये होती म्हणून राहिलो मी. सध्याच्या दोन हजार पंचवीस एक म्हणजे पंचवीस मध्ये एकोणसाठ कोटी रुपयानं बँक प्रॉफिटमध्ये आहे. अजून व्याज परताव्याचे पैसे यायचे, त्याचे वीस पंचवीस तीस कोटी जे काही येतील, साधारणतः सत्तर ऐंशी नव्वद कोटीपर्यंत बँक प्रॉफिटमध्ये राहणार. म्हणजे ताळेबंद कसा पाहावा हे मला एवढ्या मोठ्या महान डायरेक्टर लोकांना समजून सांगायची गरज नाही, कारण तुम्हाला नॉर्मल व्यक्तीला समजते की ताळेबंद हा मार्चच्या ऑडिटवरती असतो, हा की ना काही महिन्याच्या महिन्याच्या याच्यावरती ताळेबंद नसतो. डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही कर्मचाऱ्यांना पगार वाढ दिली होती, त्यामुळे सहा कोटी सत्तावन्न लाख रुपये लॉसमध्ये होता, परंतु त्याच वर्षात आम्ही एकोणसाठ कोटीनं प्रॉफिटमध्ये आहोत.
आता भाऊ तुम्ही तर सांगितलं सहा कोटी रुपये गड्ड्यातले ते एकोणसत्तर काहीतरी कोटी रुपयानं एकोणसाठ कोटी रुपयानं प्रॉफिट मध्ये आहे.
एकोणसाठ कोटी.
पण अजून एक दुसरा आरोप होऊन राहिला की कोण्याही बँकेचं खरा अलंकार असते ती ठेवी. तुमच्या कालखंडात म्हणजे बच्चूभाऊ जसे अध्यक्ष पदावर आले तुमच्या ठेवी कमी झाल्या ना हो, असा आरोप होऊन राहिला ना तुमच्यावर.
कसं आहे, माझं जेवढं वय आहे तेवढं सन्मान्य डायरेक्टरांचं संचालक पदाचा एक्सपिरियन्स आहे आणि ते विविध गटामध्ये राहून त्यांनी कार्यकाळ गाजवलेला आहे आणि हा कार्यकाळ कसा पद्धतीने गाजवला हे अमरावती जिल्ह्याला माहित आहे. म्हणजे कधी कोणत्या गटात त्यांनी म्हणजे ते मला फार काही सांगायचं नाही आहे, त्याची आकडेवारी माझ्याकडे आहे. सन दोन हजार एकवीस मध्ये ठेवी होत्या बँकेच्या अठराशे सदुसष्ट कोटी, सन दोन हजार बावीस मध्ये त्या ठेवी झाल्या अठराशे चौऱ्याण्णव कोटी, म्हणजे किती रुपयाची वाढ झाली भाऊ? सत्तावीस कोटी रुपयाची वाढ झाली. ठीक आहे. दोन हजार तेवीस मध्ये ती वाढ झाली अठराशे शहाण्णव कोटी, म्हणजे किती वाढले? दोनच कोटी रुपये वाढले. जेव्हा सन्माननीय बच्चूभाऊ कडू म्हणजे चोवीस सात दोन हजार तेवीस चा चार्ज आम्ही अध्यक्षाचा घेतला, दोन हजार चोवीस मध्ये ती आकडेवारी आहे म्हणजे वीस कोटी, म्हणजे दोनशे कोटी पंच्याण्णव लाख म्हणजे किती रुपयांना वाढलं भाऊ?
हम्म. जवळपास दोनशे कोटीच्या आसपास.
एकशे नव्याण्णव कोटी रुपयांना.
हा हा
सध्या दोन हजार पंचवीस चालू आहे, दोन म्हणजे दोनशे कोटी बावीस लक्ष, दोनशे बावीस कोटी रुपये.
हो. हा. अरे
म्हणजे किती रुपयाची वाढ झाली भाऊ ठेवीत?
लय लय ताकद झाली ते.
म्हणजे दोनशे बावीस कोटी रुपये.
हम्म.
पहिल्या पा आता तुम्ही सन्माननीय संचालक म्हणतात की पहिल्या याच्यात दोन हजार बावीस मध्ये सत्तावीस कोटीनंच वाढ झाली, दोन हजार तेवीस मध्ये दोन कोटीनं वाढ झाली, दोन हजार चोवीस मध्ये एकशे नव्याण्णव कोटीनं वाढ झाली आणि दोन हजार पंचवीस मध्ये वाढ झाली दोनशे बावीस कोटी.
हम्म. हम्म.
म्हणजे काय ग्राफ आहे हा?
हम्म.
हा शेतकऱ्याचाच ग्राफ आहे ना भाऊ.
बरोबर.
शेतकऱ्यांसाठीच ठेवी वाढला ना.
हम्म.
त्याच्यामुळे काय आम्हाला कर्ज वाटप जे करायचं होतं ना भाऊ, पहिले कर्ज वाटप किती व्हायचं? पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के लोकांना कर्ज मागा लागे, लोकांना घरात जा चकरा मारा लागे, कोणाच्या काय करा लागे काय. आम्ही एकशे चार एकशे पाच टक्क्यापर्यंत वाटप करतो, कर्ज वाटप करतो साहेब. आता तुम्ही मला सांगा एवढे पैसे असल्यावर आम्हाला कर्ज वाटप करायला प्रॉब्लेम असते ना भाऊ. कुठून पैसे येऊन आले आमच्यापाशी? आमच्या ठेवी वाढल्या म्हणूनच कर्ज वाटप करून आलो. एक माणूस सांगा अमरावती जिल्ह्यामध्ये त्याला कर्ज भेटलं नाही, आणि एक दोन हजार एकवीस दोन हजार बावीस मध्ये असे शंभर लोक दाखवतो की त्याला कर्ज भेटलं नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे सन्माननीय डायरेक्टर मोदयांनी सांगावं ही बँक शेतकऱ्याची आहे की सावकाराची आहे? म्हणजे हे समजून घ्यायला पाहिजे की प्रॉफिट वाढलं म्हणून आम्ही कर्ज वाटून राहिलो.
हो.
प्रॉफिट नसतं तर कर्ज वाटलं असतं का भाऊ? आम्ही घरातून पैसे वाटणार आहोत का आम्ही?
तुम्ही आता मला एवढं सांगून राहिले, आरोप तो हाय होऊन राहिला तुमच्यावर की तुम्ही शेतकरी आहे, शेतकरी नेते आहे. तुमच्या कालखंडात म्हणते कर्ज वाटपाले त्रासही होऊन आला आणि तुम्ही यावर्षी अं, कर्ज वाटपही कमी केलाय म्हणते, हाय आरोप होऊन राहिला तुमच्यावर तर.
एक कंप्लेंट मला तुम्ही दाखवा की कर्ज वाटप झालं नाही म्हणून. कर्ज वाटप दोन हजार एकवीस बावीस मध्ये होतं चारशे पंधरा कोटी रुपये त्यांच्या काळात.
हम्म. हा.
दोन हजार बावीस तेवीस मध्ये होतं पाचशे एकोणीस कोटी रुपये.
हा, एकशे पन्नास कोटी वाढला.
बरोबर.
हम्म.
आता आम्ही सत्ता घेतल्यानंतर भाऊ दोन हजार चोवीस मध्ये होतं पाचशे एकोणऐंशी कोटी रुपये.
हम्म. पाचशे एकोणऐंशी कोटी.
कितीनं वाढलं भाऊ? पहा ना तुम्ही आता, पाचशे एकोणीस कुठं आणि पाचशे एकोणऐंशी कुठं.
हो, वाढला. हम्म.
सध्याच्या परिस्थितीमध्ये चोवीस पंचवीस मध्ये सहाशे सत्तेचाळीस कोटी रुपये कर्ज वाटप झालं.
हो.
म्हणजे एकवीस बावीस मध्ये वाढलं, तेवीस चोवीस मध्ये वाढलं, चोवीस पंचवीस मध्ये वाढलं. हे लोकल प्रश्न विचारा, माहितीच्या अधिकार टाका. आम्हाला माहिती जर लागू नये, आम्ही देऊन देऊ, सगळी माहिती खुली आहे. कोणतं कोणत्या स्टेट म्हणजे कुठल्या आरो मध्ये किती कर्ज वाटप झालं याची माहिती जगजाहीर आहे. म्हणजे आरोप कराल की तथ्य आहे काय? जीभ उचलली टाळ्याला लावली, भ्रष्टाचार झाला, कर्ज वाटप नाही झाला, नमकं झालं आणि धमकं झालं, याला काही अर्थ आहे का हो? आकडेवारी घ्या, हे घ्या, प्रूफ द्या. माझ्याकडे सगळे प्रूफ आहेत, सगळे पाहून घ्या. ज्याला ज्या माहितीत पाहिजे त्या माहितीत म्हणजे मी माहिती पुरवू शकतो. आमच्यावरती आरोप होतात किंवा आम्ही कागदपत्र देत नाही म्हणून.
हम्म.
अहो सन्माननीय डायरेक्टर साहेबांना माझं असं म्हणायचं आहे, तुम्ही डायरेक्टर आहात.
हम्म.
एखादं प्रोसिडिंग लिहित असताना किंवा एखादा ठराव घेत असताना तो पुढच्या मीटिंगमध्ये कन्फर्म करायसाठी ठेवाच लागते ना आम्हाला, त्याच्याशिवाय कन्फर्म होते का?
हो. हो.
हा, मग तुमच्याकडे हे कागदपत्र येत नाही असा तुम्ही आरोप कसा का करू शकता?
ते कागदपत्र तुमच्याकडे येतात ना, ते वाचा आणि ठराव करून तुम्ही कन्फर्म करू शकता. त्यामुळे कागदपत्र आम्ही देत नाही, पुरावे देत नाही, अशातला कुठलाही आरोप यात तथ्य नाही आहे, काही विषयच नाही.
याशिवाय एक तुमचा आरोप होता की जवळच्या लोकांना बांधकामाचे ठेके दिले आणि बांधकामातही तुम्ही करोड रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप तुमच्या सन्माननीय अध्यक्षावरून तुमच्या या पॅनलवर होता राजू.
कसं आहे, कुठला ठराव कधी झाला, कोणाच्या काळात झाला, काय झाला हे तपासायला पाहिजे. सगळ्यात पहिले तर मी हे तुम्हाला सांगू इच्छितो की एखाद्या कामाचं किंवा एखादी बँक जर हायटेक होत असेल तर त्यात भ्रष्टाचारच होते अशातली गोष्ट नाहीये. युग बदलला आहे, काळ बदलला आहे, काळाप्रमाणे तुम्हाला बदलावं लागेल. तुमच्या बँका आहे हायटेक, चांगल्या इमारती असणं गरजेचं आहे. एक्सिस आहे, एच डी एफ सी आहे, यासारख्या बँकेच्या कॉम्पिटिशन तुम्हाला राहायचं आहे. शेतकऱ्यांनी काय म्हणजे चांगल्या बँकेत जाऊ नये असं काही ठरलं आहे का? त्या पडक्या बिल्ड इमारत मध्ये जावा. शोकांतिका हे होती. आम्हाला सगळ्यात मोठा पहिला प्रश्न होता की बावीस ठिकाणी भाऊ संडास बाथरूम नव्हते, कर्मचाऱ्यांना लेडीजला जायला बाथरूम नव्हत्या. म्हणजे हे शोकांतिका आहे. वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष सत्ता गाजवल्यानंतर एखाद्या महिलेला जर बाथरूमला दुसऱ्याच्या घरात जायचं काम पडत असेल तर लाजीरवाणी गोष्ट होती आमच्यासाठी. रिद्धपूर सारख्या शाखेमध्ये आमचे कर्मचारी दुसऱ्याच्या घरात बाथरूमला जात होते. हे काय म्हणजे ही का पद्धत आहे काय? म्हणजे शाखा आल्यानंतर जर एखादा कर्मचारी दुसऱ्याच्या घरात बाथरूमला जात असेल आणि भाग भांडवलच्या खर्चातून जर आम्ही इमारती चांगल्या केल्या तर याच्यात खोटा आरोप काय, भ्रष्टाचार कुठं? दोन हजार बावीस म्हणजे वीस सात दोन हजार बावीस मध्ये यांनी ठराव घेतलेला आहे. सन्माननीय आमचे सुधाकरजी भारसाकडे होते, त्यांनी घेतलेला आहे पंचवीस लाख शहाऐंशी हजाराचा परतवाडासाठी बांधकामाचा दुरुस्तीचा ठराव आहे. सेम ठराव त्यांनी घेतलेला आहे धामणगाव रेल्वेसाठी घेतला, इमारत बांधली त्यांनी एक कोटी रुपयाची, तो ठराव तेव्हाचाच आहे. त्याच्यानंतर विभागीय कार्यालय दर्यापूरसाठी त्यांनी आठ लाख तेरा हजार रुपये खर्च केलेला आहे. विभागीय कार्यालय अंजनगाव सुर्जीसाठी आठ लाख शहाण्णव हजार रुपये खर्च केलेला आहे. त्याच्यानंतर कॉस्ट ऑफ वरुड हातुर्णासाठी त्यांनी एकूण विभागीय कार्यालय अचलपूरसाठी बारा लाख पुन्हा वाढीव रक्कम, हे वीस सात दोन हजार बावीसच्या ठराव आहेत साहेब. हे ठराव तुम्हाला मी झूम करून दाखवतो. त्याच्यानंतर शाखा हातुर्णासाठी सात लाख त्रेसष्ट रुपये, म्हणजे आम्हाला जेव्हा सत्ता हातात घेतली ना भाऊ, हे सगळे यांनी हे केलं ते ठराव मी तुम्हाला दाखवतो, पाहून झूम करून दाखवा साहेब, हे घ्या कधीचे ठराव आहे हे पाहून घ्या.
वीस सात दोन हजार बावीस चे.
हा, हे ठरावाच्या अमाऊंट कोणाचे आहे, हे ठरावाच्या कॉपी लागल्या मी जग जग प्रसिद्ध करायला तयार आहे. हे कोणी घेतलेले ठराव आहे? जिल्हा परिषदचं रेस्ट म्हणजे चिखलदराचं रेस्ट हाऊस कोणी बांधलं? हा, अमरावतीच्या बिल्डिंगसाठी पैसा खर्च कोणी सँक्शन करून ठेवला? अचलपूरच्या बिल्डिंगसाठी पैसा कोणी दिला? दर्यापूरच्या कोणी दिला? अंजनगावच्या कोणी दिला? वरुडच्या कोणी दिला? अरे तुम्ही घेतलेले ठराव अंमल अंमलात आणणं आम्हाला तर करावंच लागेल ना. घेतलेल्या ठरावाची पूर्तता तर आम्हालाच करावं लागेल ना भाऊ. भ्रष्टाचारला झाला, हे झालं, अरे तुम्ही माहितीचा म्हणजे चौकशी करा, कुठं झाला, काय झाला, किती रुपयात झाला. उठलं सुटलं भ्रष्टाचार झाला, उठलं सुटलं भ्रष्टाचार, अरे कितीचा झाला भाऊ? दोनशे कोटीत झाला, तीनशे कोटीत झाला, पाचशे कोटीत झाला. कसं आहे, आम्ही जर आरोप घेऊन म्हणतो की मागच्या काळात जे म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्टमेंट झाली त्याच्यात झाला ना भाऊ सातशे कोटीचा घोटाळा.
हम्म. हम्म.
ईडी सीबीआय सर लागलं ना.
हम्म.
सन्मान्य संचालक काय म्हणते, म्हणजे अठ्ठावीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी एवढा मोठा घोटाळा पाहिला नाही. मग मागच्या काळात झालेला तो घोटाळा कोणत्या काळात म्हणजे कारकिर्दीत पाहिला त्यांनी? ते त्या गुंतवणूक समितीमध्ये स्वतः सदस्य सिटिंग डायरेक्टर होते ना. मग तेव्हा सातशे कोटीचा घोटाळा झाला. मला सांगा, ईडी सीडी सीबीआय लागली नाही का हो भाऊ? आमच्यावरती कुठे ईडी सीडी सीबीआय लागली? म्हणजे उठलं की भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार झाला, कसा झाला, कुठं झाला, काऊन झाला, कितीचा झाला, याचे उत्तर देणे भाग नाही का तुम्हाला? मी उद्या म्हणेन की यांना असे पाचशे कोटीचा घोटाळा केला, त्यांना सातशे, हे अर्थ आहे का या गोष्टीला?
पुरावा पाहिजे ना.
पुरावा आहे. इथं ठराव देतो ना मी, कोणाच्या काळात किती रुपयाचा ठराव झाला, कोणाच्या काळात काय झाला, किती खर्च झाला, काय झाला.
हम्म.
अहो तुम्ही डायरेक्टर आहात ना, तुम्हाला माहिती भेटते ना, मला माहिती भेटते, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही दाखवा ना पुरावे, किती कोटी रुपयाचा खर्च केला आम्ही, किती रुपयाचा हे केला, ते दाखवा ना लोकांना. फक्त उचललं भ्रष्टाचार झाला. अरे हार्डवेअर हार्डवेअर खरेदीचा ठराव कोणी घेतला? बारा वर्ष कॉम्प्युटरला झाले होते भाऊ. बारा वर्ष झालेल्या नाबार्डनं त्यांना सांगितलं होतं की तुमचे कॉम्प्युटर बदला, असे आदेश आहे आमच्याकडे. तिथल्या ज्या ऑडिटरनं सांगितलं होतं की तुम्हाला कॉम्प्युटर बदला लागेल, हा ठराव त्यांनी घेतलाय. कॉम्प्युटर हार्डवेअरचा ठराव तुम्हाला मी दाखवतो, त्यातही दाखवून देतो किती रुपयाचा ठराव आहे. तर हे घ्या, तो ठराव आहे अठरा अठ्ठावीस एक दोन हजार बावीसचा. हे घ्या ठराव. कोण केला? अंमलबजावणी आम्ही केली, त्याचं आमचं चुकलं काय? आमचं चुकून काय राहिलं हे तर सांगा साहेब. तुम्ही ठराव घेतले त्याची अंमलबजावणी आम्ही केली ना, की ठराव घेतलेल्या कामाची अंमलबजावणी आम्ही करायला नाही पाहिजे का? बँका बंद पडू झालं पाहिजे का? अहो कर्मचाऱ्यांचे डोळे गेले, स्क्रीन नव्हत्या, अर्ध्या स्क्रीन होत्या. कॉम्प्युटर गरजेचं नाही आहे का? आज ऑनलाईन टेक्नॉलॉजीवरती सगळं झालं, सगळे कारभार हे बँकेचे ऑनलाईन होतात. कॉम्प्युटर सिस्टम लागत नाही का? ते घ्यायचे नाही का? मग घेतले तर भ्रष्टाचार झाला. अहो साध्या एका पोराला समजते की अमेझॉनवरती कॉम्प्युटर किती रुपयाचं भेटते आणि किती रुपयाचं घेतलं आणि किती रुपयाचं टेंडर झालं, समजते की नाही समजत?
हा. हम्म. समजते ना.
छटाक बरोबर पोट्ट दहावीतलं पोट्ट पाहते अमेझॉनवरती किती रुपयात झालाय म्हणून.
हो.
हा एवढ्या मोठ्या लोक समजलं नाही की आम्ही भ्रष्टाचार केला तर की कॉम्प्युटर कितीचं घेतलं आणि कितीचं लावलं आणि काय लावलं. काय छोट्या गोष्टी आहेत ना राजू. म्हणजे बांधकाम करताना तुम्हाला सीएसआर कितीचा आहे, दोन हजार चोवीसचा सीएसआर किती आहे, दोन हजार पंचवीसचा सीएसआर किती आहे, इस्टिमेट असते, इस्टिमेट ते मान्य होते, मीटिंगमध्ये मान्य होते, आपण त्याला मान्यता देतो, त्याच्यानंतर बांधकाम करतो ना. प्रोसेस आहे ना या सगळ्या गोष्टींना, प्रोसेसनं कामं होतात ना ह्या सगळ्या गोष्टी.
म्हणून
की आला बँकेतला पैसा, तिजोरीतला पैसा काढला आणि घातला आणि बांधली बिल्डिंग, अशी होत असते का? सगळ्या गोष्टींना प्रोसेस आहे, सगळ्या गोष्टी ह्या मीटिंग मधून जातात, सगळ्या गोष्टी ह्या ठराव होऊन जातात, तेव्हा कुठे सारखं काम होते ना. तेव्हा का नाही ओरडले हो तुम्ही? त्यांनी सन्माननीय डायरेक्टर म्हणांनी म्हटलं की मला बच्चू भाऊंवरती विश्वास होता आणि त्याच्यानंतर एक वाट म्हणजे प्रगती होणार नाही असं एकाच महिन्यात कसं का माहित पडलं हो? एका महिन्यात प्रगती होणार नाही तुम्हाला कसं माहित पडलं? म्हणजे काही जादू आहे काय? अहो चार्ज घेतल्यानंतर एक महिन्यात स्थिर स्थावर व्हायला लागते.
समजायला लागते.
हा एकाच महिन्यात तुमची पलटी कशी काय होते?
एक आरोप असा होऊन राहिला की सन्माननीय अध्यक्षानं स्वतःच्या घरचे वोटर वाढवले वाढवले सोबत त्याच्यासोबतचे तुमच्यासारखे जे सन्माननीय संचालक याच्या घरचे वोटर वाढून त्या ठिकाणी त्याचं संख्याबळ वाढवायचा लय मोठा घोळ करणं लावला मध्ये तोही तुमच्यावर आरोप होऊन राहिला म्हटलं.
कसं आहे प्रवीण भाऊ, असं बोट दाखवताना चार बोट आपल्याकडे असतात. ज्या लोकांनी आरोप केले त्यांच्या घरातले लोक कोण कोण मतदान मतदार आहेत, कोणाचं वोट कसं पळून नेलं. सरनाईक नावाचे गृहस्थ होते. सरनाईक नावाचा गृहस्थ सन्माननीय सदस्यांनी स्वतःच्या मुलासाठी शेअर ट्रान्सफर केला. त्याची कंप्लेंट आली साहेब आमच्याकडे. त्यांनी म्हटलं की माझा शेअर चोरून नेला. त्याची कंप्लेंट आहे, त्याच्यावर कारवाई झाली, चौकशी झाली आणि तो शेअर कॅन्सल झाला. घरातला एक माणूस, पुतण्या असू द्या, आई असू द्या, भाऊ असू द्या, बाबा असू द्या, एक जरी माणूस सुटला असेल ना भाऊ वैयक्तिक वोटरमधून, तर मी तुम्ही जे म्हणाल ते हरून जाईल. काय बा बच्चू भाऊंवरती आरोप करतात? बच्चू भाऊ सारखा म्हणजे क्लीन चिट माणूस नाही आहो, म्हणजे एक सुद्धा मत नाही झालाय विषय. कोणी कोणाचे शेअर ट्रान्सफर करून गेले, कोणाला काय गेलं, याची सगळी यादी द्यायला तयार आहे मी तुम्हाला. कोणा कोणाचे शेअर, जिवंत लोकांचे शेअर कुठून ट्रान्सफर घेतले, काय घेतले, सगळं सांगू तुम्ही तुम्हाला. थांबतो एक मिनिट, आवाज देईन ना तो. तर किती लोकांचे शेअर्स वाढवले, काय झालं, वाढवले ना साहेब, म्हणजे जग जाहीर होता ना ते विषय. त्याच्यात त्यांनी बच्चू भाऊंनी काय केलं याच्यात काही तथ्य पडलेलं नाहीये. या सगळ्या गोष्टी म्हणजे फक्त कोणाला कुठं गुगली लागली आणि कोणाची कुठं दुखली हे सगळ्या जनतेला माहित आहे, दुसऱ्याला काही सांगायची गरज नाही. दुखणं कुठं तरी झालं आणि चुकते कुठं तरी होऊन राहिलं असा विषय तो झालेला आहे.
तुम्ही आता मला एवढी माहिती सांगितली, आरोप झाला की बुवा सातशे सातशे कोटी सहाशे कोटी, हा आरोप कसा काय करून राहिले तुम्ही? आता म्युच्युअल फंड मध्ये पैसे गुंतवून चांगलंच केलं ना, बँकेचे पैसे म्युच्युअल फंडात गुंतवून पैसे वाढवून वाढवून राहिले ना ते, आणि तुम्ही काय करून राहिले हो?
कसं आहे, माझ्याकडे माहिती अशी आहे, दोन हजार एकवीसच्या आधी पहिले म्युच्युअल फंडमध्ये सरासरी सहाशे कोटी रुपये आमचे माजी अध्यक्ष त्यांनी गुंतवले होते. दोन हजार तेवीस मध्ये आम्ही ते निरंक आहे. म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये असं आहे भाऊ, पैसे गुंतवल्यानंतर ऍज पर जे काही शेअर मार्केट चालू आहे, एक तर घसरते एक तर पसरते, असा किस्सा आहे.
हो.
लोकांच्या ठेवी सहाशे कोटी रुपये म्युच्युअल फंड मध्ये टाकणे आणि रिस्क घेणे आम्ही कारभार करत नाही. आमचा आज एक रुपयाही निरंक आहे, म्हणजे म्युच्युअल फंड मध्ये एक रुपया टाकत नाही. गव्हर्नमेंट सिक्युरिटीमध्ये त्यांनी टाकले होते पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपये, तेव्हा आम्ही टाकले सातशे तीस कोटी रुपये. गव्हर्नमेंटचं सिक्युअर म्हणजे त्याचं व्याज परतावा आम्हाला येणे आहे म्हणजे येणार आहे, आणि आमची जे पैसे आहे ते सुरक्षित आहे.
सुरक्षित आहे. हम्म.
त्याच्यानंतर भाऊ बँक एफ डी जे केली होती त्याने त्याच्या काळात दोन हजार एकवीस मध्ये ते होते शंभर कोटी रुपये, आमचे किती रुपये आहे? आठशे पस्तीस कोटी रुपये.
हम्म.
म्हणजे किती रुपये? सातशे पस्तीस कोटी रुपये जास्त आहे साहेब.
हा.
जे म्युच्युअल फंड मध्ये टाकत होतो आम्ही एफड्या केल्या, त्याचा व्याजच आम्हाला इतकं की आम्हाला कर्ज वाटताना काही टेन्शन येत नाही.
आणि कुठलाही विषयच नाही आहे. आम्हाला भ्रष्टा भ्रष्टाचार कशात असते? याच्यात होत असते भ्रष्टाचार भाऊ. म्युच्युअल फंड मध्ये होते भ्रष्टाचार. पाच पाच दहा दहा कोटी रुपये इन्व्हेस्टमेंट कमिशन भेटते भाऊ. तेव्हा कुठं सीबीआय, ईडी अमकं ढमकं मागं लागते. आमच्या ईडी सीबीआय कुठं लागलो मागं? फक्त संचालक म्हणजे ज्याचं दुखलं तो उमलतच असते. तो म्हणून म्हणते भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार झाला. कुठं झाला, कधी झाला, कसा झाला सांगायला पाहिजे की नाही भाऊ? बघ, भ्रष्टाचार झाला म्हटलं न होत असते काय, कशा पद्धतीने झाला हे प्रूव्ह करायला. आमच्याविषयी आकड्यानिशी बोलतो मी, सालानिशी बोलून राहिलो. कुठं काय टाकला, कोणत्या कंपनीत टाकला, काय टाकला, याच्यासहित प्रूफ आहे. तुम्हाला लागत असेल तर पुरे पुरावे द्यायला तयार आहोत मी. संबंध ज्यांनी आमच्यावर आरोप केले त्यांनी पुरावे द्या.
आता अशी गोट पाहिजे, रातभर पाकळण काही नाही सापडलं अशी गोट नाही आपल्याला पाहिजे, एकदम क्लिअर क्लिअर. त्याची मुलाखत आज मी दोन तीन के ऐकली. तुम्हाला माहिती आहे सहकाराचा विषय म्हटलं की मला भला आवडते. त्याने हे असं म्हटलं म्हणजे गायगोले भाऊनं की बा बँक तोट्यात चालली म्हणून मी इकून इकडे आलो. मग हे हे तर राजा मला की नाही म्हणजे म्हणजे उत्तरच पटलं नाही. याच्यावर तुमचं काय मत आहे बा? तुम्ही सन्मान्य संचालकच आहे आणि ते तुमच्या पॅनलचे नेऊन आलेले प्रतिनिधी आहेत बरं काय.
कसं आहे, ते माझे काका आहेत. जेवढं माझं वय आहे तेवढं त्यांचं डायरेक्टर पदामध्ये म्हणजे संचालक राहिले आहेत. आणि तो म्हणजे काका कुठं होते, काय होते, हा फार मोठा विषय, तो चिल्लर विषय आहे. <clears throat> ते अमरावती जिल्ह्याला सगळा विषय माहीत आहे कसा आहे काय, या बाबतीत भाष्य करणं मी इतका मोठा झालेलो नाही आहे, कारण सगळ्या अमरावती जिल्ह्याला तर माझे विषय माहीत आहे, तो चिल्लर विषय आहे, बाकी सोडून जातो विषय.
नाही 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 असं सोडून द्या म्हणजे काय, मी मला तुम्ही उत्तर द्या ना, सोडून द्या असं थोडी.
अहो, मला
तुमच्यावर एवढा आरोप होऊन राहिला, तुम्ही म्हणता सोडून द्या.
प्रशासक काळामध्ये ते पहिले प्रशासनात होते, त्याच्यानंतर कुठं गेले, काय गेले, म्हणजे येत्या काळात त्यांना सहकारची तिकीट होती की परिवर्तनची तिकीट होते, हा सगळा इतिहास माहीत आहे सगळ्या लोकांना. म्हणजे मला मी इतका मोठा नाही की त्या बाबतीत त्यांच्यावरती भाष्य करणार, म्हणजे हा माझ्यासाठी प्रश्न असू शकतो.
तर हे होते एडीसीचे म्हणजे अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सन्माननीय संचालक आनंदराव काळे साहेब. बच्चू भाऊले अध्यक्षपदावरून काढलं. त्याच्यानंतर सन्मान्य संचालक आमचे जे गायगोले भाऊ आहेत याची म्हणजे काल मुलाखत ऐकली मी एका स्थानिक न्यूज नेटवर्कवर. त्याच्यानंतर आनंदराव सोबत मी चर्चा केली, त्याने जे जे आरोप केले ते आनंदरावनं कागदानिशी पुराव्यानिशी सारेच्या सारे आरोप खोडत काढत त्यांनी सांगितलं की काहीच नाही म्हणे, हे दिखता कुछ है और बिकता कुछ अलग कार्यक्रम आहे. येणाऱ्या कालखंडात कोणत्याच प्रकारचं काहीच होणार नाही आणि बच्चू भाऊले सदर प्रकरणावर न्याय सुद्धा भेटेल असं त्यांनी सांगितलं. म्हणजे झालेलं उपोषण, लागलेला निर्णय हे काहीच म्हणजे ठरवून केलेली गोष्ट आहे. येणाऱ्या कालखंडात मध्यवर्ती बँकेत कोणते अजून तितंबे होतात हे ओरिजिनल आणि सहकाराची बातमी gavran ninety सारखी सविस्तर तुम्हाला कोण्याच ठिकाणी पाहायला भेटणार नाही म्हटलं भाऊ.